आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
मी डॉक्टर संजीव ठाकूर, लॅप्रोस्कोपिक आणि बॅरिॲट्रिक सर्जन आहे आणि अधिष्ठाता म्हणून ऑलमोस्ट मला एक 11 महिने ह्या सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल झालेले आहे. काम करत असताना बऱ्याच लोकांच्या मी संपर्कात येतो. त्यांच्या अडीअडचणी असतात, त्या सॉल्व्ह करायला लागतात. त्यांचे काही इश्यूज आहेत, लँग्वेज प्रॉब्लेम असतो किंवा डॉक्टर पण त्यांना पोचता येत नाही. अशा बऱ्याच गोष्टी माझ्या कानावर आल्या. 3 ते 4 गोष्टी प्रामुख्याने आल्या त्या लक्षात. पहिलं की सरकारची अशी धारणा आहे की सरकारची अशी इच्छा आहे की गोरगरीब रुग्णांना सरकारच्या माध्यमातून मोफत औषधं किंवा सर्जरीला लागणारे जे अवजार असतात का आपण त्याला शल्यचिकित्साला जे गोष्टी लागतात ऑपरेशन करायला, छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे इंट्राकॅथ आहे, कॅथेटर आहे वगैरे, ग्लोव्ज आहे, हे बाहेर लिहून दिले जातात. ती एक तक्रार होती. दुसरी तक्रार होती की जे सिनियर डॉक्टर्स आहेत ते पेशंट बघत नाही. तिसरं होतं जे आमच्या परिचारिका असतात किंवा क्लास 4 असतात, काही डॉक्टर असतात, ही पेशंटची ॲरोगंट बिहेव करतात. आणि चौथं, जरी आमच्याकडे क्लास 4 कमी असले, भरती प्रक्रिया चालू केली आहे TCSच्या माध्यमातून, त्याला थोडा वेळ लागतो, पण आहे त्या मनुष्यबळामध्ये पेशंटची सेवा झाली पाहिजे. काही वेळा असं लक्षात आलं की रुग्णाला जेव्हा आपण शिफ्ट करतो त्यावेळेला त्याला पेशंटचे नाते हे शिफ्ट करतात. हे अतिशय वाईट आहे, सरकारची प्रतिमा मलिन होते. हे वारंवार तक्रारी, ह्या आम्हाला तक्रारी आल्या. मी नेहमी आपण कसे आपले कलिग असतात तर प्रत्येकाला आपण सगळ्यांना मौखिक सांगितलं की आपण असं करावं, आपण ही रुग्णसेवा आहे, हे ईश्वराची सेवासारखी असते आणि सरकारने आपल्याला पगार दिला, त्या पगारात आपण जागलं पाहिजे, त्यांना सेवा दिली पाहिजे. लेखी सांगितलं, नंतर आधी मौखिक सांगितलं, मग लेखी सांगितलं, काही मेमो दिले, तरी फारसा बदल होत नव्हता. आणि शेवटी जेव्हा मी मध्ये 3 दिवस सुट्ट्या होता आणि सलग ऑपरेशन, मी स्वतः सर्जन आहे आणि खूप लिस्ट असते, मी ओटीत बसलो होतो आणि सडन मी गेलो आणि काही ठिकाणी पंखे चालू नव्हते, रेडिओलॉजीमध्ये सिस्टर नव्हतं, ज्यांनी पेसपेपर द्यायला पाहिजे ना, सुट्टी असते, पब्लिक हॉलिडे, हॉस्पिटल बंद नसतात. नंतर मला ते वाईट वाटलं, डॉक्टर्स नव्हते. मग अतिशय माझ्या डोळ्यात पाणी आलं की ही सिस्टम कुठेतरी तुम्हाला शिस्त लावायला पाहिजे. मग त्या दिवशी मला वाटतं 2 का 3 लोकांचा मी पगार कापला आणि त्यांना सक्ती जे त्याचे पगार कापला. मग नंतर लक्षात आलं की जोपर्यंत तुम्ही सगळ्या हॉस्पिटल इन्व्हॉल्व करत नाही तोपर्यंत हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन काही सुधारणार नाही. मग परवापासून एक मिशन 7 हे मी कन्सेप्ट आणला, डीन्स मिशन 7 डेज. इथे मी स्वतः रोज 8:45ला येतो, तर सगळ्यांना ब्रेकफास्ट देतो आणि 9ला मी all the clinical HODs, laboratory जे इन्चार्ज, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर ज्यांना खुर्चीत बसून फक्त नियम दाखवतात, फील्डवर काय त्यांना ते लक्षात यावं म्हणून, नंतर स्वच्छतेचे लोक आणि सर्जिकल स्टोअर, मेडिकल स्टोअर या सगळ्यांना घेऊन मी 9 वाजता फिरतो. गेल्यावर बघतो सर्वप्रथम रुग्णाला हॉस्पिटलचे कपडे की आपल्याला कळणार कशी पेशंट कोण आहे आणि नातेवाईक कोण आहे ते बघितलं तर लगेच स्वच्छता एक बघतो का, पेपर चेक करतो, त्याच्या डेली नोट्स आहेत का, लेक्चर AP professor and notes, नुसतं काय होतं कॉपी पेस्ट असतं. काही वेळा लोक रात्री नोट्स असतात दुसऱ्या दिवशीच्या, हे त्यांना एकदा सांगितलं. मग पहिल्या दिवशी मी रेडिओलॉजीला काही ठिकाणी गेलो जे मला तर प्रत्येक गोष्ट मी सांगू शकत नाही, मला त्या आवडल्या नाही, म्हणजे ज्या मेडिकल एथिक्सला धरून नाही आवडल्या नाही, म्हणजे मेडिकल एथिक्सच्या विरुद्ध त्यांचा मी पगार कट करून टाकला. थोडेसे लोकांनी त्रास दिला मला आज, पण त्यांना म्हटलं नियमात तुम्हाला काम करा, पेशंटची सेवा करायला लागेल. मग त्याने ते ॲक्सेप्ट केलं. आज पण मी 1-2 लोकांना तसंही वॉर्निंग दिलेली आहे. नंतर जी रुग्णाच्या नातेवाईक गर्दी होती ती मी विसावा ओपन करून त्यांना तिथे बसायला जागा दिली, मेल फिमेलला वेगळी, TV चालू करून दिलं, पाण्याची व्यवस्था बाहेर आहे. जे कॅज्युअलिटीमध्ये तक्रार होती शिकाऊ डॉक्टर बघतात ते बंद केलेलं आहे, फक्त MD MS लोक बघतील, म्हणजे जे गोल्डन आवर आपण म्हणतो ना त्यावर त्यांना ट्रीटमेंट मिळेल. आणि ओव्हरऑल 1-2 दिवसात माझ्या लक्षात आलेलं आहे की इम्प्रूव्हमेंट आहे. आणि आज मी पिडियाट्रिक्स आणि गायनिक वॉर्डात गेलो, तिथे सिस्टर लोकांना अतिशय स्वच्छता होती, टापटीप होती, नोट्स डॉक्टरांनी व्यवस्था, त्यांना उद्या मी पारितोषिक देणार आहे. म्हणजे नुसते ॲक्शन घेणं नाही, ॲक्शनबरोबर तुम्ही तुमच्या कलिगचं ते हेल्थकेअर वर्करचं कौतुक करणं गरजेचं. उद्या सकाळी त्यांना मी कौतुक करणार आहे. आणि कमीत कमी 7 दिवस हे मी सकाळी 9ला राहून घेणार आहे. Apart from my own surgery, I am special in bariatric surgery. Bariatric surgery भारतामध्ये ह्याच हॉस्पिटलला मोफत होते, कुठेच होत नाही, आणि ती सरकारच्या माध्यमातून, हे आपल्या माध्यमातून जावं. आणि 8 दिवसानंतर मी त्याचा रिव्ह्यू घेईन किती फरक पडला आहे, आणि त्यानंतर ठरवेन मग एक दिवसाला ऑपरेशन राऊंड घ्यायचा आणि 2 दिवसाची का प्रत्यारोपण घ्यायचं. असं मला वाटलं गरज आहे, सलग मी रोज राऊंड घेईल. पण आणि ॲडमिशन रात्री करू शकतो, फाईल काय रात्री बघायला किती वेळ लागतो, आणि ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिसर आहे, क्लार्क आहे, बरेच लोक आहे, म्हणजे I need not have to see. माझं <clears throat> ज्या पूर्ण वेळ हॉस्पिटलमध्ये राहतो, जेणेकरून अनुकरण लोकांनी करावं, पेशंटशी कसं बोलावं.
All are qualified. त्यांना शिकवायला कसं, तुम्ही नीट वागा, आपोआप लोक तुमचं अनुकरण करतील आणि होपफुली सरकारची प्रतिमा उजळेल, आमची डॉक्टरांची किंवा हेल्थ जनमानसाची प्रतिमा झालेली माहिती आहे काय उजळेल आणि खरंच सगळे लोक युनिटीने काम करत आहेत.
बरोबर.
आणि बाय एक वीक माझं जे मिशन आहे, मिशन 7 मध्ये फरक पडेल अशी मी अपेक्षा करतो. Thank you, धन्यवाद.
Okay, thank you.
Anything else?
आतापर्यंत किती कारवाई झाली सर एकूण?
आत्तापर्यंत पहिल्या दिवशी 21 केलेली आहे,
अच्छा.
21.
21 लोकांवर आणि वेतन कपात करून टाकलेली आहे आणि मेमो दिलेला आहे.
त्यांना काय त्यांचं वेतन कपात केली का 21? त्याच्यामध्ये 21 जणांचं बायफर्केशन कळेल का?
इतकं ते मी माझ्या PAकडे असताना पण काही तर नर्सेस क्लास 4 डॉक्टर्स आहेत.
बरं.
अच्छा.
आणि आता हे कसं आहे, पनिशमेंट ह्या अँगलने त्यांना केलेलं नाही आहे.
हं, हं.
टू इम्प्रूव्ह मेमो देणं हे काय, मी काय रिंग मास्टर नाही कोणाला पनिशमेंट करायला.
हं, हं.
They have to improve, they have to give best services to the people.
हं, हं.
आणि मग माझ्या मते मला वाटत नाही अजून उद्यापासून मला काही वेळ येईल.
येस.
होपफुली सगळे वेळेवर येतात, वेळेवर जातात.
Thanks for watching Ekmat Digital.